निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल झेंडा तुम्ही हाती घेतलाय कसं वाटतंय आणि दसरा मेळावा निमित्त साडेतीन मुहूर्तांपैकी एकदम आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठीच कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी एक अठक्यान दिली म्हणून मनापासून सगळ्यांना तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता दा। काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्या माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे लोकांसाठी काम करायचं त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल उदय सामंत आहेत दीपक केसरकर आहेत सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे ना माझी नाराजी कोणावरच नाही बिलकुल नाराजी नाही कारण काय पक्ष सोडायचं कारण सा। अशीच पण चर्चा होती साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती बाकी दुसरं काय नव्हतं एकनाथ संघटना बांधता हो। येईल असं शंभर टक्के कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहेत आणि रत्नागिरीत तर सगळे आहेत त्यामुळे तो प्रश्न येणार नाही कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगले काम करता येईल जुने सगळे मित्र मिळाल्याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला आहे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा चर्चा दुसरी अशी होती की तुम्ही भाजपच्या सोबत देखील संपर्कात होता पण काय करता नाही ना मी चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्षात चांगले संबंध आहेत त्यामुळे काही विषय तसा नाही आहे ज्या मंडळीने संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठं चांगली संधी या दृष्टीकोनात केला काही विषय कोणाची नाराजी असण्याचं कारण आहे सगळेच चांगले आहेत ठीक आहे ओके धन्यवाद